अकोले शहरात सध्या कोल्हार घोटी रस्त्यालगत गटाराचं काम चालू असून रस्त्यालगतच असणाऱ्या स्मारक स्तंभाचं पावित्र्य धोक्यात आलं आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर व चौदा ऑगस्ट एकोणीसशे त्र्याहत्तर साली हा स्तंभ उभारण्यात आला आहे. या स्तंभावर भारताचे संविधान, अशोक चक्र व सतरा हौतात्म्य पत्करलेल्या हौतात्म्यांची नावे आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या हद्दीत असणाऱ्या या स्तंभाचे सुशोभीकरण करणं गरजेचं आहे, कारण अकोले तालुक्यातील अनेक क्रांतिकारांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आपले प्राण त्यागले आहेत. म्हणून त्यांची आठवण व स्मारक हा स्तंभ अकोले तालुक्याच्या दृष्टीनं अभिमानाची बाजू आहे. सध्या गटाराचं काम चालू असून बंदिस्त गटार सुरू आहे. मात्र या स्मारक स्तंभाच्या भोवती छोटेसे का होईना सुशोभीकरण होऊन या स्मारक स्तंभाला मानाचं स्थान प्राप्त व्हावं व भविष्यात येणाऱ्या पिढ्यांसाठी हा स्मारक स्तंभ प्रेरणादायी ठरेल अशी अपेक्षा सामाजिक कार्यकर्त्यांकडून व्यक्त केली जाते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.